नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड अवकाली 1817 क्विंटल, किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 13,600 रुपये, सर्वसाधारण दर 12,400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 1800 क्विंटल, किमान दर 10,900 रुपये, कमाल दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,950 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 100 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. वसमत अवकाली आहे 1267 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 13,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,900 रुपये.